बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या अंतिम फेरीत suraj chavhan विजयी ठरताच दिग्दर्शक केदार शिंदे यांनी Zapuk zupuk या चित्रपटाची घोषणा केली. या चित्रपटाचे प्रमोशन सुद्धा मोठ्या प्रमाणात झाले, त्यामुळे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालेल अशी सर्वांना अपेक्षा होती. मात्र झापूक झुपूक फ्लॉप ठरला. अशातच आता या चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी चित्रपट फ्लॉप होण्यामागचे कारण सांगितले आहे. सोबतच चित्रपट फ्लॉप झाल्यानंतर त्यांना काय वाटलं याबाबत त्यांच्या भावना देखील त्यांनी व्यक्त केल्या. केदार शिंदे यांनी नुकताच मुक्काम पोस्ट मनोरंजनला एक मुलाखत दिली. या मुलाखती दरम्यान केदार शिंदे यांनी झापूक झुपूक चित्रपटाच्या अपयशाबद्दल भाष्य केलं. केदार शिंदे म्हणाले की मला वाटतं की माझ्यात माझ्या विचारात काहीतरी खोट असेल. चित्रपट लोकांनी पाहिलाच नाही, त्यांना सूरजला अभिनेता बघायचं नसेल, त्यामुळे त्यांनी ती गोष्ट नाकारली. मूल जन्माला घातल्यानंतर 10 दिवसांनी आपल्याला कळतं की त्याचा मृत्यू झाला आहे, तेव्हा जे दुःख होईल तेच दुःख आपल्याला एखाद्या कलाकृतीचं असं झाल्यानंतर होईल. ते 10 दिवस अत्यंत त्रासदायक असतात आणि त्याचा हा त्रास होणारच. म्हणूनच आपण हा विचार नाही करू शकत की समोरच्याला काही अक्कलच नाही. समोरच्यांना जास्त अक्कल होती ज्यांनी मला नाकारलं. आता त्यांच्या मनात मी माझी जागा कशी निर्माण करणार याचे मी प्रयत्न सुरू केले आहेत, असे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी पुढे सांगितले. तर झापूक झुपूक चित्रपटाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.